नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत जे काही यश इंडी आघाडीला मिळालं त्या यशानंतर आता काँग्रेस पक्षानं आपला खरा चेहरा काय आहे, आपली Hindu धर्माबद्दलची भूमिका काय आहे हे रोज उठून जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. नुकताच एक व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला आहे आणि त्या व्हिडिओची जबरदस्त चर्चासुद्धा सर्वत्र होतीये. काय आहे तो व्हिडिओ? तर त्या व्हिडिओमध्ये काँग्रेसच्या युवराजांनी अयोध्येत झालेल्या ऐतिहासिक अशा प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला नाच गाण्याचा कार्यक्रम असं संबोधलेलं आहे. या त्यांच्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असतील, हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील, त्यांनी युवराजांचा निषेध केलेला आहे. यातून एक गोष्ट तरी देशाच्या समोर आली की Hindu धर्मातील उत्सवाला काँग्रेसचे नेते काय पद्धतीनं संबोधतात, त्यांची त्यामागची दृष्टी काय आहे. तर मित्रांनो, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. याआधी मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे.
अलाउ नहीं है आपको. उसके बाद अमिताभ बच्चन को बुला लिया, अदानी को बुला लिया, अंबानी को बुला लिया, किसी एक मजदूर को नहीं आने दिया. आपने किसी बढ़ई को देखा, किसान को देखा, मजदूर को देखा? कोई नहीं. डांस गाना चल रहा है, प्रेस वाले हाय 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 कर रहे हैं, नाच गाना चल रहा है, डांस चल रहा है. ये रियलिटी है आपकी.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा या काँग्रेस पक्षाच्या युवराजांची कीव येईल. त्यांनी जे काही या कार्यक्रमाबद्दल विधान केलेलं आहे ते विधान ऐकल्यानंतर तुमचीसुद्धा तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे की Ram Mandir निर्माण आणि हा सगळा विषय पूर्वीपासूनच काँग्रेस पक्षाला पचलेला नाही आहे. त्यांनी रामाचं अस्तित्वच मान्य केलेलं नव्हतं. Ram Mandir म्हटलं की काँग्रेसच्या डोक्यात तिडीक जाते. राम मंदिराबाबत काँग्रेस पक्षाची मतं काय आहेत, काँग्रेस पक्षाची भूमिका काय याचा तपशील या देशातल्या नागरिकांना, सर्वसामान्यांना जरूर आहे. तो आज मी इथं देणार नाही. परंतु 500 वर्षाच्या संघर्षानंतर, अनेकांच्या बलिदानानंतर हे बहुप्रतीक्षित असणारं प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये साकारलं. प्रत्येक भारतीय असेल, Hindu धर्मीय असेल, प्रत्येक प्रभू श्री रामचंद्रावर श्रद्धा असणारा असेल, यांच्यासाठी हा क्षण वेगळा होता. त्याचं वर्णन आपण शब्दामध्ये करू शकत नाही. Ram Mandir निर्माण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, लाठ्या काट्या खाल्ल्या, जेलमध्ये जावं लागलं, असे काही कारसेवक आजही तो क्षण आठवतात. त्या विषयावर जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या अंगावर काटे येतात, डोळ्यातून अश्रू वाहतात.
इतक्या श्रद्धेचा, भावनेचा विषय असलेल्या समारंभाला Rahul Gandhi यांच्यासारखा नेता हा समारंभ म्हणजे नाच गाण्याचा कार्यक्रम होता असं संबोधतात. यातून Rahul Gandhi यांनी तमाम Hindu रामभक्तांचा अपमान केलेला आहे. राजकारणामध्ये Rahul Gandhi यांचा पक्ष, Rahul Gandhi यांची विचारसरणी ही जरूर वेगळी आहे. त्यांना भारतीय जनता पक्षाला विरोध करायचा असेल किंवा पंतप्रधान Narendra Modi यांना विरोध करायचा असेल तर या लोकशाहीमध्ये तो त्यांना अधिकार आहे, यासाठी त्यांना कुणीच अडवलेलं नाही. मात्र हिंदुस्थानमध्ये ज्या कोट्यावधी हिंदूंचं श्रद्धास्थान असलेलं प्रभू श्रीरामाचं जे मंदिर निर्माण झालं, त्या मंदिर निर्माणाच्या संदर्भात त्या समारंभाला नाच गाण्याचा कार्यक्रम म्हणून संबोधण्याचा अधिकार या Rahul Gandhi यांना कुणीही दिलेला नाही आहे. यासाठी काँग्रेस पक्षानं आपली जी काही भूमिका आहे ती भूमिका सर्वप्रथम जाहीर करावी, नव्हे तर तमाम रामभक्तांची माफीसुद्धा मागावी अशी भावना तमाम रामभक्तांची झालेली आहे. काही ना काहीतरी कारण काढून Hindu धर्मियांच्या भावना कशा दुखावतील, त्यांच्या श्रद्धेला ठेच कशी पोहोचेल याकडं अलीकडच्या काळात काँग्रेस असेल किंवा काँग्रेस विचाराचे पक्ष असतील यांनी हा प्रकार सुरू केलेला आहे. हे आपल्याला अगदी जाणीवपूर्वक दिसून येईल. त्याची कारणं राजकीय लाभासाठी आहेत हे सुद्धा इथं लपून राहिलेलं नाही. देशभरात अलीकडच्या काळामध्ये घडलेल्या घटना बघितल्यानंतर आपल्याला ही बाब अगदी प्रकर्षानं जाणवून येईल. Hindu समाजाला नावं ठेवली, Hindu समाजाबद्दल असं काहीतरी बोललं तर गुदगुल्या कुणाला होतात, बरं कुणाला वाटतं याची जाणीव काँग्रेस नेत्यांना असल्यामुळं मताच्या राजकारणासाठी, बेरजेच्या राजकारणासाठी, सत्तेच्या राजकारणासाठी अशी भाषा वापरली जाते. प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये जे काही ट्रस्ट आहे त्या ट्रस्टनं केवळ सेलिब्रिटीजना किंवा उद्योगपतींना निमंत्रण दिलं असं Rahul Gandhi यांचं मत आहे. खरं तर Rahul Gandhi यांच्यासारख्या आता तर ते लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी या प्रश्नाच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये कुणाकुणाला निमंत्रणं दिलेली होती याची जर का यादी तपासली असती आणि Ram Mandir चा जो सोहळा झाला त्या सोहळ्याला कोण कोण उपस्थित होतं याचं बारकाईनं निरीक्षण केलं असतं तर त्यांनी असं विधान केलं नसतं. मात्र Rahul Gandhi यांना हे माहीत नाही अशातला भाग नाही, त्यांना या सगळ्या गोष्टी अत्यंत बारकाईनं माहिती आहेत. या ट्रस्टनं निमंत्रण कुणाकुणाला दिलेलं होतं आणि समाजातल्या कुठल्या कुठल्या घटकातले लोक या समारंभासाठी उपस्थित होते हे सगळं त्यांना माहिती आहे. पण कसं असतं की लहान मुलांमध्ये एखादं वात्रट मुलगा असतो, त्याला कितीही समजावलं तरी तो आपल्या मित्राची, दुसऱ्या मुलाची म्हणजे खोडी काढायला मागं पुढं बघत नाही. त्याला हे माहिती असतं की आपण ही खोडी काढतोय हे चुकीचं आहे, तरी पण ती प्रवृत्तीच असते. शाळेत बघाल तर एखादाच वर्गातला असा एक मुलगा असतो की बसल्या बसल्या तो शेजारी बसलेल्या मुलाला चिमटा काढतो, काहीतरी घालून पाडून बोलतो. तसा हा प्रकार आहे. या सोहळ्यासाठी जी निमंत्रणं पाठवली त्याची जर यादी किंवा माहिती घ्यायचं म्हटलं तर इथं वेळ अपुरा पडेल.
वास्तविक याच कार्यक्रमामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी मंदिर उभारणीच्या कामामध्ये जे कामगार राबले, ज्या कामगारांचे हात या मंदिर उभारणीला लागले, त्या कामगारांवर पुष्पवृष्टी केलेली होती. गुलाबाच्या पाकळ्या डोक्यावर उधळून त्यांचा सन्मान केलेला होता. हे सोयीस्करपणे विसरायचं आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे ते व्यवस्थितरित्या साध्य करायचं, हे धोरण काँग्रेसच्या युवराजांचं असल्यामुळं त्यांनी असं विधान केलेलं आहे. या विधानानंतर देशभरातल्या जगभरातल्या रामभक्तांनी संताप व्यक्त केलेला आहे. इतक्या वर्षांच्या संघर्षानंतर कोट्यावधी रामभक्तांचं हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. एक विलक्षण आनंद या रामभक्तांना झालेला असताना या सोहळ्याला नाच गाणं म्हणणं, त्यास असं संबोधणं हे चीड आणणारच आहे. याचा हिशोब रामभक्त केल्याशिवाय राहणार नाहीत. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.